नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. प्रभागामध्ये मागील 2 ते 3 महिन्यापासून घंटागाडी येत नसल्याने नागरिकांचे हाल होत आहे. घंटागाडी येत नसल्यामुळे लोकांना कचरा टाकण्यासाठी पर्यायी नाही आहेत. त्यामुळे जागोजागी कचऱ्यासाठी जास्त साचलेला आहे. त्यामुळे भालचंद्र प्रतिष्ठान आणि प्रभागातील महिला प्रकाश नलावडे या सगळ्यांनी नगरपालिका अधिकारी जाधव यांची भेट घेऊन घंटागाडी लवकरात लवकर चालू करण्याची मागणी करण्यात आली. जर नगरपालिकेने लक्ष नाही दिले तर आमच्याकडून एक भव्य दिव्य कचरा आंदोलन केले जाईल, असे यावेळी भालचंद्र प्रतिष्ठानचे प्रकाश नलावडे म्हणाले. The report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.